खूप पूर्वी मध्यशतकातल्या एका सुंदर नगरात कलावती नावाची स्त्री आपल्या पती, सासू-सासऱ्यांसोबत राहत होती. कलावती एक आदर्श गृहिणी होती. पतिव्रता, धार्मिक आचरण करणारी आणि मनापासून आपल्या कुटुंबाची काळजी घेणारी होती. तिचा स्वभाव दयाळू होता आणि मदतीची भावना तिच्या रक्तातच होती. दररोज ती लवकर उठायची, अंगण झाडायची, सुंदर रांगोळी काढायची आणि घराची स्वच्छता करून मगच देवाची पूजा करायची. तिचं आयुष्य शिस्तबद्ध आणि सुसंस्कृत होतं. कोणत्याही कामात ती आळस करत नसे. तिचा पती गोपीनाथ नगरातील एक प्रतिष्ठित व्यापारी होता. त्याचे धान्य आणि जीवनावश्यक वस्तू विकणारे मोठं दुकान होतं. त्याच्या मेहनती आणि प्रामाणिकपणामुळे त्याला सर्व नगरात मोठा सन्मान मिळाला होता. कलावतीला तिच्या नवऱ्यावर प्रचंड प्रेम होतं. ती त्याला देवतुल्य मानायची आणि नेहमी त्याची सेवा करत राहायची. गोपीनाथसुद्धा तिच्या निस्वार्थ प्रेमाने भारावून जायचा. कलावतीने तिचं संपूर्ण आयुष्य आपल्या कुटुंबासाठी वेचलं होतं. नगरातील लोक कलावतीचं खूप कौतुक करायचे. सर्वजण म्हणायचे, ही कलावती म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचा अवतार आहे, जिच्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीमागे तिच्या पुण्याईचा मोठा वाटा आहे, असं लोक मानायचे. कलावतीची एक मोठी खूण म्हणजे तिचा दानधर्माचा स्वभाव होता. तिच्या दारात जेव्हा एखादा भिकारी यायचा, तेव्हा कलावती त्याला रिकाम्या हाताने परत पाठवत नसे. अन्न, वस्त्र किंवा पैसे जे काही शक्य असेल ते ती दिल्याशिवाय राहत नसे. त्यामुळे तिच्या घराच्या दरवाजावरून नेहमीच काहीतरी दान गळायचं. तिचा दानधर्म फक्त भिकाऱ्यापुरतं मर्यादित नव्हतं. गरजू शेजाऱ्यांनासुद्धा ती नेहमी मदत करायची. एखाद्याला धान्य हवं असेल तर कुठलाही विचार न करता ती देत असे. एखाद्याला घरात वापरण्यासाठी भांडी, कपडे किंवा अगदी झाडूसुद्धा हवा असेल तर ती आनंदाने द्यायची. तिचं हे प्रेमळ आणि उदार स्वभाव हे सर्व पाहून शेजारी तिच्यावर जीवापाड प्रेम करत असे. परंतु कलावतीचं हे अनिर्बंध दानधर्म भविष्यात तिच्या आयुष्यात मोठं वादळ घेऊन येणार होतं, हे तिच्या गावीसुद्धा नव्हतं. एका दिवशी सकाळी कलावतीच्या घरी तिची शेजारीण आली. कलावतीने प्रेमाने तिचं स्वागत केलं. शेजारीण म्हणाली, बहिणी, माझ्या घरी पाहुणे आले आहेत, पण माझ्याकडे पोळपाट, लाटणं आणि तवा नाही. कृपया ते मला थोड्या वेळासाठी देशील का? कलावतीने सहज हसून तिला पोळपाट, लाटणं आणि तवा दिले. ती म्हणाली, ताई, काही काळजी करू नका. काम झाल्यावर आरामात परत द्या. त्यानंतर काही तासांनी दुसरी शेजारीण आली. तिने नम्रपणे सांगितले, कलावती, माझं घर खूप घाण झालंय. माझ्याकडे झाडू नाही. कृपया मला तुमचा झाडू द्यावा.
कलावतीने न विचार करता झाडू आणून दिला. तिच्या मनात कुठलाही संकोच नव्हता. मदत करणे हेच तिचे ध्येय होते. दुपारी आणखी एक शेजारीण आली. ती म्हणाली, माझ्या मुलीला पाहायला मुलाकडचे पाहुणे येत आहेत, पण तिच्याकडे नीटसे दागिने नाहीत, ना सुंदर साडी आहे. कृपया मला थोड्या वेळासाठी दागिने आणि साडी द्या. कलावतीने याही वेळी कुठलाही विचार न करता आपल्या अलंकाराची पेटी आणि सुंदर साडी आणून तिच्या हातात ठेवली. माझी बहीण आहेस तू, काळजी करू नकोस, असं ती प्रेमाने म्हणाली. सायंकाळी आणखी एक शेजारीण तिच्या दारात उभी राहिली. तिच्या डोळ्यात दुःख होतं. माझ्या मुलाला भूक लागली आहे, पण घरात दूध नाही. मला थोडंसं दूध मिळेल का? अशी भीक मागणाऱ्या सुरात तिने विनंती केली. कलावतीने पटकन किचनमध्ये जाऊन एक भांडं भरून दूध दिलं. तिने प्रेमाने आणि उदारपणे शेजाऱ्यांना मदत केली. परंतु नियतीने तिच्यासाठी काही वेगळंच ठरवलं होतं. त्या रात्री कलावती आणि तिचा पती गोपीनाथ दोघंही रोजप्रमाणे दिवसभराच्या कामानंतर झोपी गेले. परंतु पहाटेच्या वेळी अचानक कलावतीच्या घराच्या दरवाजावर जोरजोरात टकटक झाली. घाबरत गोपीनाथ उठला. दरवाजा उघडल्यावर त्याला समोर धावपळीत एक व्यापारी मित्र दिसला. तो घाबरलेल्या आवाजात म्हणाला, गोपीनाथ, तुझं दुकान लुटलं गेलंय. सर्व माल आणि सर्व पैसे दुकानातून गायब झालेत. हे ऐकताच गोपीनाथचा थरकाप उडाला. तो धावत दुकानाकडे गेला. तिथे पाहतो तर खरंच दुकानात उरलेलं काहीच नव्हतं. धान्याच्या गोण्या, तांदूळ, गहू, तेलाचे ड्रम, कपड्याच्या पोती सर्व काही गायब झालं होतं. तिजोरी फोडलेली होती आणि एकसुद्धा नाणं तिथे उरलेलं नव्हतं. संपूर्ण हताश होऊन गोपीनाथ पुन्हा घरी परतला. कलावतीने त्याला धीर देण्याचा खूप प्रयत्न केला. ती म्हणाली, काळजी करू नका, आपल्या घरी अजून थोडी बचत आहे. आपण नव्यानं संसार सुरू करू. तिने धावपळीनं घरातील तिजोरी उघडली. परंतु तेव्हा तिला जो धक्का बसला तो शब्दात सांगता येणार नव्हता. घरातली तिजोरीसुद्धा पूर्णपणे रिकामी होती. ना पैसा उरला होता, ना सोनं. कलावतीची छाती दडपली गेली. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. तिला काहीच समजेनासं झालं. गोपीनाथचा राग आता अनावर आला होता. हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. घरात येणाऱ्या जाणाऱ्यांची तू काही चौकशी केली नाहीस. कोण कोण येतंय, काय घेऊन जातंय याची तुला खबर नव्हती का? असा तो चिडून तिला म्हणाला. कलावती काही बोलली नाही. ती फक्त मान खाली घालून रडत राहिली. तेवढ्यात तिची सासूसुद्धा दरवाजात उभी राहिली आणि कठोर शब्दात म्हणाली, या कलावतीच्या मूर्खपणामुळे आपलं घर उद्ध्वस्त झालं आहे. कोणाचंही म्हणणं ऐकायचं नाही, कोणाच्याही मागे वस्तू द्यायच्या. याचा परिणाम आज दिसतो आहे.
कलावतीने मनात विचार केला, मी तर फक्त मदत केली होती, पण चुकीचा निर्णय घेतला का? गोपीनाथचा राग आता उफाळून आला. तो म्हणाला, तू या घरात राहण्याच्या लायकीची नाहीस. तुझ्या हातून आमचं सर्व काही गेलं. आता तुझं या घरात काही काम नाही. तू इथून चालती हो. कलावती त्याच्या पायावर पडून त्याला विनवण्या करू लागली. ती म्हणाली, स्वामी, मला माफ करा. मी जाणून बुजून काहीही केलं नाही. मी फक्त मदतीचा हात पुढं केला होता. मला तुम्ही घराबाहेर काढू नका. पण गोपीनाथ ठाम होता. तुला वाटेल तिथे जा, पण या घरात पाऊलसुद्धा ठेवू नकोस. रडत रडत कलावती घराबाहेर पडली. तिच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहत होता. ती तिथून थेट गावातील लक्ष्मीदेवीच्या मंदिराकडे धावली. मंदिरात प्रवेश करताच कलावतीने देवमूर्तीसमोर मस्तक टेकवलं. अश्रूंनी भरलेला तिचा आवाज थरथरत म्हणाला, हे माते, मी असं कोणतं पाप केलं की माझ्यावर असा प्रसंग आला? मी तर रोज तुझी पूजा करत होते, तुझं नामस्मरण करत होते, तरी तू का माझ्यावर रुसली आहेस? कलावती देवासमोर बसून खूप वेळ रडत राहिली. तिच्या मनात विचारचक्र सुरू झालं. आता मी कुठं जाऊ? कोणाकडे जाऊ? माझं सर्वस्व घर, कुटुंब, नवरा सर्व काही गमावलं. थोडा वेळ असाच गेला. मग तिने ठरवलं, आता आयुष्यच संपवायचं. ती नदीकाठी गेली. थंड पाण्याकडे बघत बघत म्हणाली, हे माते, तुझं नाव घेत मी जगले, पण आज तुझं नाव घेत प्राणत्याग करते आहे. ती डोळे मिटून नदीत उडी मारणारच होती, तेवढ्यात एक तेजस्वी प्रकाश तिच्या समोर आला. प्रकाशामागून साक्षात माता लक्ष्मी प्रकट झाली. कलावतीने चकित होऊन पाहिलं. सुंदर तेजोमय स्वरूपात माता लक्ष्मी तिच्यासमोर उभी होती. माता प्रेमाने म्हणाली, कलावती, थांब. तू हे काय करणार होतीस? जीवन जगणं ही मोठी साधना आहे. भगवंताने दिलेलं आयुष्य असंच फुकट जाऊ द्यायचं नाही. कलावती रडत रडत म्हणाली, हे माते, माझ्याकडे काहीच उरलं नाही. माझा नवरा, माझं घर, माझा मान सर्व काही हरवलं. मी जगून काय करणार? माता लक्ष्मी हसून म्हणाली, मला सर्व माहीत आहे मुली. तुझ्या उदार स्वभावामुळेच तू संकटात आली आहेस. परंतु त्यातसुद्धा काही चुका तुझ्याकडून घडल्या. कलावतीने डोळे पुसले आणि माता लक्ष्मींच्या पायावर पडून म्हणाली, आई, मला माझी चूक सांगा. मी काय चूक केली आहे? माता लक्ष्मी म्हणाली, ऐक कलावती, काही विशिष्ट वस्तू या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत. या वस्तूंच्या शुद्धतेमध्ये मी वास करते. जेव्हा त्या वस्तू दुसऱ्यांच्या हातात जातात तेव्हा मी त्या घरातून निघून जाते. कलावती उत्कंठेने म्हणाली, माते, कृपया मला त्या वस्तूंची यादी सांगा. मित्रांनो, त्या चार वस्तू कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघावा.
माता लक्ष्मीने कलावतीला प्रेमाने त्या चार गोष्टी सांगितल्या आणि कलावतीचे डोळे आता ओलसर झाले होते. ती अपराध्यासारखी खाली पाहत म्हणाली, आई, मला क्षमा कर. मला हे माहीतच नव्हतं. मी अजाणतेपणामुळे चूक केली. माता लक्ष्मीने तिच्या डोक्यावर हात ठेवत प्रेमाने म्हटलं, तुझं हृदय शुद्ध आहे कलावती. म्हणूनच मी तुला पुन्हा संधी देत आहे. आता तुझं भाग्य बदलणार आहे. हे ऐकून कलावतीच्या मनात आशेचा किरण फुलला. कलावतीच्या रडणाऱ्या चेहऱ्यावर आता एक शांततेचं, आशेचं हास्य फुललं. देवी म्हणाली, कलावती, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तू अजाणतेपणाने जी चूक केलीस, पण तुझं मन निर्मळ आहे. म्हणूनच मी तुझी संपत्ती आणि सौख्य परत करणार आहे. कलावतीने दोन्ही हात जोडून देवीला नमस्कार केला आणि हळूच विचारलं, आई, पण मी आता काय करू? माझं सर्वस्व गमावलं आहे. माझं कुटुंबही मला स्वीकारत नाही. माता लक्ष्मी म्हणाली, काळजी करू नकोस. सर्व काही पुन्हा ठीक होईल. तू तुझ्या घरी परत जा आणि लक्षात ठेव, आता पुढे तू आपल्या घरातील त्या चार गोष्टी कधीही दुसऱ्यांना देऊ नकोस. तुझ्या घरात सुख समृद्धी परत येईल. हे सांगून लक्ष्मीदेवी तेजस्वी प्रकाशात अदृश्य झाली. कलावती खूप हलकं वाटल्यासारखं झाली. ती उठली. तिने डोळे पुसले आणि संकल्प केला, आता मी आईच्या सांगण्यानुसारच वागेन. कलावती मंदिरातून बाहेर पडून तिच्या घराकडे चालू लागली. रस्त्यावरून चालताना तिला मनात शंका येत होत्या. माझा नवरा मला परत स्वीकारेल का? घरच्यांचं प्रेम मला परत मिळेल का? तेवढ्यात दूरवरून एक माणूस धावत येताना तिला दिसला. जवळ येताच तो गोपीनाथ होता, तिचा पती. गोपीनाथच्या चेहऱ्यावर पश्चात्तापाचा भाव होता. त्याने कलावतीसमोर येऊन हात जोडले आणि डोळ्यातून अश्रू ढाळत म्हणाला, कलावती, मला माफ कर. मी तुला खूप वाईट शब्द बोललो. पण मला आता समजलं आहे की तुझं मन किती पवित्र आहे. कलावती त्याच्याकडे आश्चर्याने पाहत राहिली. गोपीनाथ पुढे म्हणाला, आई लक्ष्मीने आपल्या आयुष्यात चमत्कार केला आहे. आपलं सगळं धन परत मिळालं आहे. जे चोरट्यांनी लुटलं होतं ते स्वतः घाबरून आमच्याकडे परत आले आणि त्यांनी सांगितलं की लक्ष्मी मातेने स्वप्नात येऊन त्यांना चेतावणी दिली. कलावतीला विश्वास बसत नव्हता. ती आनंदाने रडायला लागली. गोपीनाथने तिचा हात धरला आणि म्हणाला, चल कलावती, चल आपल्या घरी. आपलं घर पुन्हा तुला हसत खेळत बघायचं आहे. दोघंही एकत्र घरी आले. घरी आल्यावर कलावतीला एक नवा अनुभव मिळाला. सर्व घराने सासू सासऱ्यांसकट तिला प्रेमाने स्वागत केलं. सासूबाई स्वतः तिच्या पुढ्यात आल्या आणि तिला म्हणाल्या, कलावती, आम्ही तुझ्यावर अन्याय केला. तुझं मन खरंच सोन्यासारखं आहे. आम्ही तुला ओळखण्यात चूक केली. कलावतीने सर्वांनाच माफ केलं. तिचं हृदय राग, द्वेष यांना ओळखतच नव्हतं. गोपीनाथने कलावतीला हळुवारपणे एक दागिन्यांचा छोटा डब्बा दिला आणि म्हणाला, ही आपल्या नवीन सुरुवातीची भेट.
घरात पुन्हा एकदा आनंद भरून राहिला होता. आता कलावतीची दिनचर्या बदलली होती. ती नेहमीप्रमाणे सकाळी उठायची, घर स्वच्छ करायची, देवपूजा करायची. पण आता ती फार सजग झाली होती. तिने निश्चय केला होता, माता लक्ष्मीने सांगितलेल्या वस्तू कधीही इतरांना देणार नाही. कधी एखादी शेजारीण यायची आणि म्हणायची, ताई, मला हे हवं आहे. तेव्हा कलावती प्रेमाने हसत म्हणायची, ताई, मला क्षमा कर. ही वस्तू मी देवासमान मानते. ती देणं मला शक्य नाही. काहींना वाटायचं ती कंजूस झाली आहे. परंतु कलावती मात्र मोकळ्या मनाने आणि श्रद्धेने देवीच्या नियमांचं पालन करत होती. तिच्या या आचरणामुळे तिच्या घरात दिवसेंदिवस भरभराट होत गेली. गोपीनाथचा व्यापार पुन्हा वाढला. नवीन नवीन संधी आल्या. त्यांच्या घरात सोनं, चांदी, धान्य, वस्त्र, गहाण सर्व प्रकारचं समृद्धीचं आगमन झालं. संध्याकाळी ती अंगणात दिवे लावायची, तुळशीला ओवाळायची आणि लक्ष्मीमातेचं स्तुतिगीत गुणगायची. त्या दिव्य प्रकाशात तिचं घर झगमगत असे. जणू देवांनी प्रसन्न होऊन तिला आशीर्वाद दिले आहेत असं भासत असे. गावातले लोक पुन्हा एकदा म्हणायला लागले, कलावतीचं घर म्हणजे देवघर आहे. तिथे लक्ष्मीचं निवासस्थान आहे. एके दिवशी देवपूजा करताना कलावतीच्या मनात विचार आला, देवावर संपूर्ण श्रद्धा ठेवली आणि योग्य आचरण केलं तर संकटं कितीही मोठी असली तरी ती दूर होतात. तिने स्वतःलाच वचन दिलं, माझ्या हातून पुन्हा कधी चूक होणार नाही. मी नेहमी आई लक्ष्मीचं स्मरण करेन आणि तिचं नियम पाळेन. कलावतीच्या आयुष्यात आता सर्व काही सुरळीत चाललं होतं. घरात समृद्धी होती, प्रेम होतं, समाधान होतं. परंतु जीवन म्हणजे केवळ आनंदाचे क्षण नसतात. काही वेळा ईश्वर आपल्या भक्तांची परीक्षा घेतो, त्यांच्या श्रद्धेची कसोटी पाहतो. कलावतीची श्रद्धा अजून किती प्रगल्भ आहे हे पाहण्यासाठी माता लक्ष्मीने एक छोटी पण महत्त्वाची परीक्षा घडवायचं ठरवलं. त्या दिवशी सकाळी कलावती घरातल्या देवघरात तुळशीला पाणी घालत होती, रांगोळी काढत होती. दरवाजावर कुणीतरी टकटक केल्याचा आवाज तिला आला. तिने दरवाजा उघडला तर समोर एक वृद्धा उभी होती. वयस्क, फाटकी वस्त्र अंगावर आणि डोळ्यात थोडा भयभीत भाव होता. वृद्धा हळूच जवळ आली आणि म्हणाली, माझं नाव गौरी आहे. मी अनाथ आहे. पोटासाठी थोडं अन्न मिळेल का? कलावतीच्या मनात क्षणभर विचार आला, आई लक्ष्मीने सांगितलंय की संध्याकाळी या वस्तू द्यायच्या नाहीत, पण अन्न द्यायला काही हरकत नाही ना? मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला गोष्ट कशी वाटली हे नक्की लिहा. व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ती हसून म्हणाली, या माई, मी तुमच्यासाठी काही अन्न घेऊन येते. कलावतीने प्रेमाने गरम गरम भाकरी, भाजी आणि ताक आणलं आणि त्या वृद्धेच्या हातात दिलं. गौरीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिने हात जोडून आशीर्वाद दिला, देवी, तुझं घर नेहमी भरभरून राहो.
कलावतीने तिचं डोकं हातांनी थोपटलं आणि म्हटलं, आई, तुम्हीही सुखी राहा. त्या वृद्धेने कलावतीकडे पाहिलं आणि म्हणाली, मुली, तुझी परीक्षा घेतली गेली आणि तू तिला यशस्वीरित्या पार केलीस. मी कोणी साधी वृद्धा नाही, मी साक्षात माता लक्ष्मी आहे. कलावतीच्या पायाखालची जमीनच सरकली. ती तातडीनं खाली वाकून देवीला वंदन करू लागली. माता लक्ष्मीने हसून तिला उचललं आणि म्हणाली, मुली, आज मी खात्री केली की तुझ्या हृदयात प्रेम, श्रद्धा आणि योग्य ज्ञान आहे. म्हणून मी तुला एक वरदान देणार आहे. कलावती आश्चर्याने विचारलं, आई, कोणतं वरदान? माता म्हणाली, तुझ्या घरात कधीही अन्नाची, धनाची, आनंदाची कमतरता जाणवणार नाही. तुझं घर नेहमी लक्ष्मीमय राहील आणि तुझ्या वंशात सात पिढ्या भरभराटी आणि आनंद उपभोगतील. कलावती आनंदाने रडत होती. तिने हात जोडून म्हटलं, आई, तुझ्या चरणी माझं अखंड प्रेम राहील. आणि त्या दिवसानंतर कलावतीने आणखी कठोर नियम स्वतःसाठी आखले. तिने ठरवलं की कोणत्याही परिस्थितीत देवीच्या सांगण्यानुसारच वागायचं. कोणत्याही मोहापायी तिने नियम मोडायचे नाहीत. कलावतीचं घर आता गावात आदर्श समजलं जात होतं. लोक दूरवरून येऊन पाहायचे की त्या घरात नेहमी प्रसन्नता का आहे? का त्या घरातून कधीही रडारड ऐकू येत नाही? का त्या घरात कधीच गरिबी किंवा दुःख दिसत नाही? कलावती मात्र नम्रपणे म्हणायची, हे सगळं माझ्या लक्ष्मी आईचं वरदान आहे. मी काही विशेष नाही. तिच्या या नम्रतेमुळे लोकांनी तिला अधिक सन्मान द्यायला सुरुवात केली. कलावतीने गरिबांची मदत थांबवली नाही, परंतु मदतीचा मार्ग बदलला. अन्न, कपडे, शिक्षणाची मदत या स्वरूपात ती मदत करत राहिली. परंतु देवीने सांगितलेल्या पवित्र वस्तूंवर मात्र फार खबरदारी घेतली. शेजारीही आता तिच्या नियमांचा आदर करायचे. कुणीही तिच्या घराकडून अशा प्रकारच्या वस्तू मागायला धजावत नव्हतं. एकदा एका लहान मुलीने तिला विचारलं, कलावती काकू, तुमचं घर एवढं सुंदर आणि आनंदी का आहे? कलावतीने हसून सांगितलं, मुली, जिथे श्रद्धा, प्रेम आणि शुद्ध आचरण असतं, तिथेच लक्ष्मी आईचा वास असतो. मुलगी हसून म्हणाली, मग मीही माझ्या घरी दररोज स्वच्छता करेन आणि देवाची पूजा करेन. कलावतीच्या डोळ्यात प्रेमाने पाणी तरळलं. तिला जाणवलं की तिच्या कृतीने इतरांचंही जीवन उजळू शकतं. कलावतीच्या आयुष्यात जणू नवा सूर्य उगवला होता. तिचं जीवन आता केवळ तिच्या घरापुरतं सीमित राहिलं नव्हतं, तर संपूर्ण गावात तिची कीर्ती पसरली होती. सर्वजण तिला आदराने पाहू लागले. गावातील अनेक स्त्रियांनी कलावतीकडून शिकून आपल्या आयुष्यात बदल घडवले. त्यांनीही लक्ष्मी मातेचे नियम समजून घेतले. घरात स्वच्छता, भक्तिभाव आणि पवित्रतेचा अंगीकार केला. कलावती आता एक प्रेरणा बनली होती. एक आदर्श गृहिणी, एक खऱ्या अर्थाने भक्त होती. एकदा गावात मोठ्या लक्ष्मीपूजनाचा उत्सव आयोजित करण्यात आला. सर्व ग्रामस्थ एकत्र जमले आणि एकमताने ठरवलं, यावर्षी लक्ष्मीपूजेसाठी आपण कलावतीला प्रमुख स्थान द्यावं.
हे ऐकून कलावतीला खूप आनंद आणि थोडा संकोचही वाटला. ती म्हणाली, मी तर एक साधी स्त्री आहे. मी काही विशेष नाही. आई लक्ष्मीचंच सर्व काही आहे. परंतु गावकऱ्याच्या आग्रहाने कलावतीने मान्य केलं. पूजेच्या दिवशी संपूर्ण गाव फुलांनी सजवलं गेलं होतं. प्रत्येक घरात तोरणं, दिवे, फुलांच्या माळा झळकत होत्या. सर्वत्र एक सुंदर भक्तिमय वातावरण होतं. कलावतीने स्वतः लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा केली. सुवासिक फुलं, गंध, धूप, दीप आणि नैवेद्याने देवीचं स्वागत केलं. पूजा चालू असताना कलावतीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. तिच्या अंतःकरणातून फक्त एकच प्रार्थना उमटत होती, हे माते, केवळ माझं घरच नाही, तर संपूर्ण गावात तुझा वास राहो. पूजेनंतर गावात अनपेक्षित चमत्कार घडला. त्या रात्री गावातील अनेक लोकांच्या स्वप्नात माता लक्ष्मी प्रगट झाली आणि म्हणाली, तुमचं गाव माझं आवडतं आहे, कारण इथले लोक शुद्ध मनाचे आणि प्रेमळ आहेत. मी तुमच्यासोबत सदैव राहीन. त्याच आठवड्यात गावात बरसात झाली. शेती फुलली, धान्याने घरं भरली आणि सर्वत्र सुखसमृद्धीची लहर उमटली. जणू देवीच्या वचनांनी गावाला नवसंजीवनी मिळाली होती. लोकांनी हा सर्व श्रेय कलावतीला दिला. सर्वजण तिला आदराने म्हणायचे, कलावती ताईने देवीला आपल्या प्रेमाने, श्रद्धेने पुन्हा आपल्यात स्थिर केलं आहे. कलावतीचं घर आता केवळ एक निवासस्थान नव्हतं. ते एक तपोभूमी झालं होतं, जिथे शुद्धता, भक्ती आणि प्रेमाचं राज्य होतं. दररोज सकाळी कलावती अंगणात सडा मारून रांगोळी घालत असे. तुळशीच्या भोवती दिवा पेटवत असे. घरातील प्रत्येक कोपरा स्वच्छ आणि सात्विक ठेवला जात असे. स्वयंपाक करताना ती प्रथम गायीसाठी भाकरी बनवत असे. अन्न शिजवताना ती हरिपाठ करत असे. घरातील सर्व कामं ती जणू साधनेप्रमाणे करत होती. एका संध्याकाळी देवपूजेनंतर कलावती एकटी देवघरात बसली होती. डोळे मिटून तिने अनुभवला की घरात एक अदृश्य शांततेचं, दिव्यता असलेलं वातावरण आहे. तिला जाणवलं, जणू लक्ष्मीमाता स्वतः त्या घरात वावरत आहे. कलावतीने हात जोडले आणि मनात म्हटलं, आई, तुझ्या कृपेची ही अनुभूती मी शब्दात मांडू शकत नाही. माझं आयुष्य तुझ्या चरणी समर्पित आहे. गोपीनाथसुद्धा आता कलावतीच्या निर्णयाचं, तिच्या श्रद्धेचं मनोमन कौतुक करत असे. तो मित्रांना अभिमानाने सांगत असे, माझ्या पत्नीचं माझं भाग्य आहे. तिच्या भक्तीमुळेच आमचं घर आनंदमय झालं आहे. सासू सासरेसुद्धा कलावतीवर खूप प्रेम करत आणि तिला मुलगीसारखं जपत असे. घरात आनंदाचा वर्षाव झाला होता. बालवाडी, नवे व्यवसाय, विवाहाचे मंगलकार्य एकामागून एक सुखद घटना घडत राहिल्या. कलावतीने ठरवलं की ती आपल्या आयुष्याचा शेषकाल देवीच्या नामस्मरणात आणि इतरांना योग्य मार्गदर्शन करण्यात घालवेल. ती लहान मुलांना स्वच्छता, संस्कार, भक्ती यांचं महत्त्व शिकवायला लागली.
ती गावातल्या स्त्रियांना गोष्टी सांगायची. लक्ष्मी मातेच्या नियमांवर आधारित कथा साध्या भाषेत आणि प्रेमाने सांगत असे. सर्वजण तिला आदराने कलावती माई असे म्हणू लागले. कलावतीचं आयुष्य जसं पुढे सरकत होतं, तसंच तिचं मन अधिकाधिक निर्मळ, सात्विक आणि भक्तिमय होतं. ती आता केवळ आपल्या कुटुंबापुरती मर्यादित राहिली नव्हती, तर संपूर्ण गावात एक आध्यात्मिक आधारस्तंभ बनली होती. गावात कोणतीही अडचण असली, संकट आलं की लोक सरळ कलावतीकडे धावत असे. कोणी म्हणे, माई, माझं मूल आजारी आहे, तर कोणी म्हणे, माई, माझ्या घरात कलह चालू आहे. कलावती सगळ्यांना प्रेमाने मार्गदर्शन करायची. सत्याचा मार्ग सोडू नका, श्रद्धा ठेवा आणि देवी लक्ष्मीची मनोभावे पूजा करा. तिने तिच्या आयुष्याचा उरलेला काळ एक व्रत म्हणून स्वीकारला होता. दर महिन्याला अमावस्येच्या दिवशी ती उपवास करायची, लक्ष्मी मातेची विशेष पूजा करायची. तिने दररोज न चुकता गाईला अन्नदान करणं सुरू ठेवलं. तिने नेहमीच गरीब, गरजूंना मदत करत राहिली. अन्नदान, वस्त्रदान आणि शिक्षणासाठी मदत केली. पण यामध्ये सुद्धा तिने देवी लक्ष्मीने सांगितलेली वचने कधीही विसरलेली नाहीत. ती म्हणजे पहिली गोष्ट, पोळपाट, लाटणं आणि तवा या वस्तूंवर अन्न शिजवलं जातं, प्रसाद बनतो. त्यामुळे यांचं पावित्र्य अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, झाडू. झाडूने घराची स्वच्छता केली जाते. जिथे स्वच्छता असते तिथे मी राहते. परंतु झाडू इतरांना दिलं की घरात पुण्य कमी होतं. तिसरी गोष्ट, दागिने. विवाहित स्त्रीचे दागिने हे तिच्या सौभाग्याचं प्रतीक असतात. जेव्हा स्त्री स्वतःचे दागिने दुसऱ्याला देते, तेव्हा तिच्या घरी दुर्दैवाचा प्रवेश होतो. आणि चौथी गोष्ट, संध्याकाळी पांढऱ्या वस्तूंचं दान. संध्याकाळी दूध किंवा तत्सम वस्तू दान केल्याने अंधकाराची शक्ती बळकट होते. म्हणून संध्याकाळी दूध देणं वर्ज्य आहे. ती आता अशा गोष्टींबाबत अत्यंत सजग झाली होती आणि त्याचं फळ तिला तिच्या शांत, समाधानी जीवनरूपी मिळत होतं. गोपीनाथचा व्यापार मोठ्या प्रमाणावर वाढला. त्यांचे धान्याचे गोदाम, व्यापारी दुकानं, नवीन वाडा उभा राहिला. त्यांच्या मुलांचं शिक्षण उत्तम झालं. त्यांचे विवाहसुद्धा संपन्न घराण्यांमध्ये झाले. सगळीकडे कलावतीच्या आशीर्वादाचा प्रकाश पसरला. आता सासू सासरेसुद्धा वृद्ध झाले, पण कलावतीने त्यांची शेवटपर्यंत अन्न, औषधी, प्रेम आणि आदराने सेवा केली. कुटुंबाने कलावतीला त्यांचं भाग्य समजून तिची पूजा केली. कलावती अखेरीस लक्ष्मी मातेच्या चरणी विलीन झाली. घरात दिव्य तेज निर्माण झालं. कुणालाही भीती वाटली नाही. उलट सर्वजण शांततेने, प्रेमाने तिच्या निर्गमनाचा स्वीकार करत होते. गावकऱ्यांनी एकमताने सांगितलं, ही केवळ एक स्त्री नव्हती, कलावती म्हणजे एक जिवंत देवी होती. कलावतीची आठवण म्हणून गावात एक छोटं मंदिर उभारलं गेलं.
त्या मंदिरात दरवर्षी लक्ष्मीपूजन होत असे आणि लोक आजही तिथे येऊन प्रार्थना करतात. कलावती माईसारखं शुद्ध, प्रेमळ आणि श्रद्धेने भरलेलं जीवन आम्हाला मिळू दे. कलावतीचं नाव पुढच्या अनेक पिढ्यांमध्ये आदराने घेतलं गेलं, त्या श्रद्धेच्या आणि प्रेमाच्या दिव्य ज्योतीसारखं जी कधीही विझली नाही. मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला गोष्ट कशी वाटली ते नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन गोष्टी तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. धन्यवाद.